आम्ही लोकांना नावं लय ठेवतो, आम्ही आत्मपरीक्षण कधी करत नाही. मराठा समाजाचं आंदोलन झालं, लोक म्हणतात सरपंच जरांगे पाटील चौथी नापास माणूस. अरे पण चौथी नापास माणसाने इतिहास घडवला, त्याचं कारण काय असेल सर? मग लोक नाव ठेवते, तेव्हा असा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे. अरे बाबा, तो कसाही असो, तू कसा आहे ते पाय पहिले. दुसऱ्याला काय नाव ठेवता? मुंबईला गेले, मी पाहिलं 57 8, मला काही लोक तात्या मुंबईला या, मुंबईला मोर्चा काढा. अरे बाबा, मोर्चा जर झाला असता तर मराठा समाजानं 58 मोर्चे काढले ना. मोर्चांचा जागतिक कीर्तिमान स्थापन केला मराठा समाजानं. मराठा समाजाचे मोर्चे जगाच्या पाठीवर कोणाचे निघले नाही. आरक्षण भेटलं का हो त्याला? कधी भेटलं? तुमच्या भाषेत चौथी नापास माणूस जेव्हा रस्त्यावर आला आणि त्याला इमानदारीने म्हणलं की मी लढतो, तुम्ही मला साथ द्या, समाज जेव्हा त्याच्या पाठीमागे उभा राहिला तेव्हा लढा यशस्वी झाला. आता मुंबईला गेले आमचे पोरं कशात माहितीये का? मुंबईला गेला, गाजर भेटलं, हे भेटलं. अरे त्याला काही भेटू दे बाबा, तुला काय भेटलं ते पाय ना. आपलं पहा ना, आपलं काय चाललं तर.